निफाड तालुक्यातील सायखेडा जवळील सोनगाव शिवारात शिकारीचा पाठलाग करत असताना विहिरीत पडलेल्या बिबट्यास आधुनिक बचाव पथक निफाड आणि A R E A S foundation यांच्या मदतीनं सुरक्षितरित्या पकडण्यात आले. याबद्दलची अधिक माहिती अशी की सोनगाव येथील शेतकरी विष्णू लक्ष्मण गावले यांच्या गट नंबर एकशे एकोणसाठ मधील घराजवळील गोठ्यात बिबट्या म्हशीच्या पारडीवर हल्ला करण्याच्या उद्देशानं आला असता पारडी स्वतःचा जीव वाचवत पळाली, पण त्या भक्ष्याचा पाठलाग करत असताना जवळच असलेल्या विहिरीत बिबट्या पडला. ही गोष्ट सकाळी गावले यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलीस पाटील सोनगाव राजाराम खालकर यांना फोनवरून बातमी दिली असता खालकर यांनी वनविभागाशी संपर्क केला. घटनेची माहिती मिळताच नाशिक पूर्व वनविभागाचे उपवनसंरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वनसंरक्षक मनमाड शिवाजी सहाणे, येवला वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वनपरिक्षेत्राचे निफाड येथील आधुनिक बचाव पथक आणि A R E A S foundation team यांनी घटनास्थळी पोहोचून शेताच्या विहिरीत पिंजरा सोडला. तत्पूर्वी बिब शेतकऱ्यांनी बिबट्यासाठी खाट सोडून ठेवली असता बिबट्यानं विहिरीत खाटेचा आधार घेऊन स्वतःला सुरक्षित केले. विहिरीत सोडलेल्या बिब पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करून सुरक्षितरित्या बाहेर काढून जीवदान दिले. पुढील कार्यवाहीसाठी बिबट्याला निफाड वन उद्यान येथे नेण्यात आले. यावेळी वनपाल गोपाल राठोड, वनरक्षक विंचूर विजय दोंदे, आधुनिक बचाव पथकाचे सदस्य Bharat Mali, Dnyaneshwar Pawar, Sunil Bhuruk, A R E A S फाउंडेशनचे one वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर, अमोल सोनवणे, हेमंत वानले, मोहन जगताप, शरद जाधव, करण पवार, राहुल गुंजाळ हे उपस्थित होते. सरपंच मनीषा योगेश गाडे, तलाठी पोलीस पाटील आणि सोनगाव ग्रामस्थ यांचं सहकार्य लाभलं. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.